माझं त्यांनी कंपाऊंड अतिक्रमणात काढलं. त्यावेळेस त्यांनी लाल पट्टा मारून प्रत्येका घराला पाडला. जेसीबीनं पाडताना काही घरं सोडले आणि माझं नुकसान केलं आणि शेवटी नाली तिरपी तारपी खोदली आणि शेवटी जुन्या जागेवर ते काढत आहे. त्यांनी अतिक्रमण फक्त येथेच आलं काय, बाकी समोर अतिक्रमण आहे, इकडे तिकडे अतिक्रमण, त्यांना सोडून दिलं. म्हणजे चोर सोडले संन्यासाला फाशी अशासारखी गोष्ट यांनी केली.
तर बा इथं गायत्रीनगरमध्ये इथं नालीचं बांधकाम चालू आहे, तर इथं मग नाली सरळ घ्यायला पाहिजे. नाली इथं तिरपी नाली केली आहे, कुठचे घर सोडले, कुठचे घर पाडले, कंपाऊंड पाडून टाकले. मग याच्यावर कारवाई व्हा- व्हावी.
आपण कोणाच्याही मालकी हक्काच्या जागेमध्ये शिरलेलो नाही. जर कोणाचं हे असेल तर उद्या आपण नालीचं मार्किंग करणार आहे, त्यामध्ये नालीचं काम हे सरळच होईल.
तालुक्यात हुशार अभियंत्यांची काही कमी नाही आहे. एक असाच हास्यास्पद प्रकार Darayapur तालुक्यातील Darayapur शहरातील गायत्री नगर येथे घडलेला आहे. एका गायत्री नगरमध्ये एका नालीचं बांधकाम करण्यात येत आहे. त्या नालीचा जर आकार जर पाहिला तर हेकोडी तेकोडी नाली काढलेली आहे. कुठं अति अतिक्रमण म्हणून नगरपालिकेने लोकांच्या आवाराच्या भिंती पाडल्या तर कोणाचे घर सोडले. असाच काहीसा प्रकार गायत्री नगरमध्ये घडलेला आहे. आपल्यासोबत तक्रार करतात, नेमका काय प्रकार काय घडलेला आहे?
नाही, माझं त्यांनी कंपाऊंड अतिक्रमणात काढलं. त्यावेळेस त्यांनी लाल पट्टा मारून प्रत्येका घराला पाडला. जेसीबीनं पाडताना काही घरं सोडले आणि माझं नुकसान केलं आणि शेवटी नाली तिरपी तारपी खोदली आणि शेवटी जुन्या जागेवर ते काढत आहे. आता माझं म्हणणं आहे की माझं एवढं नुकसान केलं, मी अपंग आहे, माझं याच्यानं हे पूर्ण डबल होणे नाही. माझे वडील आजारी आहेत, हार्ट स्पेशलिस्ट आहे, माझी आई आजारी पडलेली आहे. मी त्यांना म्हटलं, विनवणी केली, पण त्यांचे कर्मचारी उर्मट बोलले. पाच दोन तीन जण उर्मट बोलले, प्रत्येकाच्या घरी पेशंट असतात, हे असतात, अशासारखे बोलले. असं बोलणं मला तरी व्यवस्थित वाटतं. माझं चुकीचं, मी दोषी आहे, मी पाडलं ना माझं, मी बाजू येतो काही काय फरक, पण माझी इथं नाली आतमध्ये घातली आणि तिकडे बाहेर बाहेर काढली. रस्ता नऊ मीटर पाहिजे म्हणतात, दुसऱ्या बाजूची नाली करताना त्यांनी तो विचार नाही घेतला. दोन्ही बाजूचा विचार करून नाली खोदली असत्या दोन्ही बाजूच्या, तर व्यवस्थित झालं असतं, असं माझं म्हणणं आहे. बाकी तर काही नाही आहे. बाकी माझं नुकसान झालं एवढं मला म्हणत आहे. अपंग माणसात मी त्यांना खूप हे केलं, विनवण्या केलं, पण ऐकलं नाही माझं त्यांनी. अतिक्रमण फक्त येथेच आलं काय, बाकी समोर अतिक्रमण आहे, इकडे तिकडे अतिक्रमण, त्यांना सोडून दिलं. म्हणजे चोर सोडले संन्यासाला फाशी अशासारखी गोष्ट यांनी केली.
मागील सुद्धा एका विषय नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याची अर्मट भाषेच्या संदर्भात काही प्रसार माध्यमामध्ये बातम्या प्रकाशित झालेल्या होत्या. ह्याही वेळेस एक अपंग तक्रार करतात की त्यांना सुद्धा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी अर्मट प्रकारे वागणूक दिलेली आहे.
एक एक मिनिट, मी काय नावावर, माझ्या बाबाच्या नावावर आहे, पण त्यांनी नोटीस मला दिली, अनिल खळ नावाने दिली. मग हे का इस्टेट मालमत्ता तर बाबाच्या नाव आहे ना, बिल टॅक्स वगैरे बाबाच्या नावाने निघते, मग माझ्या नावानं का त्यांनी नोटीस द्यायला पाहिजे होती, असं माझं म्हणणं आहे.
आपण कोणाच्याही मालकी हक्काच्या जागेमध्ये शिरलेलो नाही. जर कोणाचं हे असेल तर उद्या आपण नालीचं मार्किंग करणार आहे, त्यामध्ये नालीचं काम हे सरळच होईल.
आणि जर काही राहिला असेल तर आपण त्याच्यावर कारवाई करू, परंतु नगर परिषद कोणाच्या मालकी हक्काच्या जागेमध्ये शिरलेलं नाही, शिरणार नाही.
आता एक तिथे एक रहिवासी आहे, पण वास्तविक पाहता घर दुसऱ्याच्या नावावर आहे आणि नोटीस नगरपालिकेनं दुसऱ्याच्या नावावर दिलेली आहे.
नाही, असं तर झालं नाही. माझ्या निदर्शनास आलं तर मी बघून घेतो ते मॅटर. परंतु तिथे जे रहिवासी आहे त्यांना आम्ही आगाऊ सूचना दिल्या होत्या. मी स्वतः उभं राहून ते मार्किंग केलेलं होतं.
तिथल्या नागरिकांच्या आणखी एक प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे किंवा नगरपालिकेने जे कारवाई आमच्यावर केलेली आहे ते संपूर्ण दर्यापूर शहरात करणार का?
मी तर त्या तेव्हा मागेही सांगितलं होतं, जिथं जिथं काम अडथळा येईल, कामाला हे होईल, तिथे आम्ही नगर परिषद म्हणून कारवाई करणार.
चार ते पाच लोकांचे नगरपालिकेने अतिक्रमणमध्ये कंपाऊंड वॉल पाडलेले आहेत. आणखी एक आपल्यासोबत तक्रार करतात, काय प्रकार घडलेला होता?
तर बा इथं गायत्री नगरमध्ये इथं नालीचं बांधकाम चालू आहे, तर इथं मग नाली सरळ घ्यायला पाहिजे. नाली इथं तिरपी नाली केली आहे, कुठचे घर सोडले, कुठचे घर पाडले, कंपाऊंड पाडून टाकले. मग याच्यावर कारवाई व्हा- व्हावी बस, बाकीचं काही नाही हो.
एकीकडे खरोखर नगरपालिका एवढी कर्तव्यदक्ष जर दर्यापूर दर्यापूर शहरातली नगरपालिका एवढी जर कर्तव्यदक्ष झाली असेल, अतिक्रमण दर्यापूर शहरामध्ये भरपूर ठिकाणी आहेत, अनेक रोडवर अतिक्रमण आपल्याला पाहायला दिसते, अनेक शहरामध्ये अनेक नगरामध्ये अतिक्रमण पाहायला भेटते, मग नगरपालिका त्यावर सुद्धा कारवाई करेल का, हा सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे.
आमच्या गरीब माणसाची कंपाऊंड येणं पाडली.
एन एन न्यूज करिता सूरज देशमुखसह रवी नवलकार, दर्यापूर.